व्हिटॅमिन सीचा खजाना म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती आहे, तसेच आपल्या स्किनसाठी, केसांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. पण आवळ्याची चव काहीशी तुरट असल्यामुळे आवळा हे असंच खाणे शक्य नसल्यामुळे आपण आज आवळा न वाफवता न उकळता वेगळ्या पद्धतीने आवळा कँडीची रेसिपी बघणार आहोत. ही आवळा कँडी एकदम मार्केट स्टाईल आणि पांढरी शुभ्र बनवून तयार होतील. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. इथे मी 1 किलो आवळा घेतलेला आहे. आवळा मी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका सुती कापडाच्या मदतीने आपल्याला हे आवळा स्वच्छ करून घ्यायचा आहे. शक्यतो आवळे ताजे आणि हिरवेगार रंगाचे असलेले तसेच आकाराने मोठे असलेले आवळे बघून घ्यायचे. त्याच्याने कँडी करायला आपल्याला सोपं जातं आणि कँडीसुद्धा छान तयार होते. आता एका डब्यामध्ये आपल्याला हे सगळे आवळे भरून आवळा आपल्याला 2 दिवस ज्या ठिकाणी फ्रीजमध्ये बर्फ तयार होतो त्या ठिकाणी आपल्याला हा डब्बा ठेवून द्यायचा आहे. पण जर तुमच्याकडे मोठ्या आकाराचा डब्बा नसेल तर तुम्ही जाड प्लॅस्टिकची पिशवी देखील वापरू शकता. आता हे आवळे 2 दिवसानंतर बघू शकता तुम्ही, छान एकदम कडक तयार झालेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही, कारण पाणी घातल्याने याच्यातील न्यूट्रियन्स कमी होतो. आपल्याला हे आवळे रूम टेम्परेचरला यायची वाट बघायची आहे. आवळा रूम टेम्परेचरला आला की बघा याच्या अशा सहज पाकळ्या वेगळ्या होतात आणि बी पण सहजपणे वेगळा होतो. आता आपल्याला अशा सेम पद्धतीने सगळ्या पाकळ्या करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला छान पाकळ्या तयार झालेल्या आहेत. आता मी सगळ्याच आवळ्याच्या अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहे. आपण घेतलेले आवळे मोठे होते त्याच्यामुळे फोडीसुद्धा छान तयार झालेले आहेत. पण या आवळ्यांना जरासुद्धा पाणी वापरलेलं नाही, न उकळलं न वाफवलं. वाफवल्याने आवळ्याचे बरेचसे न्यूट्रियन्स कमी होतात, म्हणून आज आपण ही एकदम सोपी पद्धत वापरलेली आहे. आता हे आवळे आपल्याला साखर घालून मुरायला ठेवायचे आहे. पण जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. पण गूळ वापरल्याने कँडीचा कलर खूप डार्क येतो, त्याच्यामुळे इथे मी साखर वापरलेली आहे. 1 किलो आवळ्यासाठी इथे मी अर्धा किलो साखर वापरलेली आहे. इथे मी जेवढे आवळे होते त्याची निम्मी साखर घेतलेली आहे. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी अधिक करू शकता. तुम्हाला आवळा कँडी कितपत गोड हवी त्यानुसार तुम्ही साखर गूळ वापरू शकता. आता झाकण लावून आपल्याला हे डब्बा बंद करून असाच ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून याच्यातली साखर छान विरघळली पाहिजे. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला उघडून दाखवते. आपण जी साखर घातली होती ती बऱ्यापैकी विरघळलेली आहे, पण अजून थोडी साखर शिल्लक असल्यामुळे आपण अजून एक दिवस मुरत ठेवणार आहोत. याच्यात मी एक चम्मच काळं मीठ घातलेलं आहे आणि कँडीचा रंग काळा पडू नये म्हणून अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. याच्याने आपली कँडी छान पांढरी शुभ्र तयार होते. आता परत आपण डब्बा बंद करून हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखी एक दिवस हे कँडी आपण मुरत ठेवायची आहे. मी आता तुम्हाला हा तिसऱ्या दिवशी दाखवत आहे. बघू शकता तुम्ही, आपली आवळा कँडी छान मुरलेली आहे आणि आवळ्या कँडीला बराचसा पाणी सुटलेला आहे. आता आपण एक भांडं घ्यायचं मोठं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवून थोडं वेळ आपल्याला याच्यातलं पाणी निथळू द्यायचं आहे. आपल्याला आता हे 10-15 मिनटं छान याच्यातलं पाणी मुरू द्यायचं आहे. त्याच्याने आपली आवळा कँडीत जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जातील आणि त्याच्यानंतर हे निघालेलं आवळ्यातलं पाणी तुम्ही याला फेकून न देता याचा ज्यूस म्हणून वापर करू शकता. एक ग्लास पाण्यामध्ये 2-3 चम्मच हे ज्यूस घालून तुम्ही छान ज्यूस बनवून पिऊ शकता. आता आपल्याला हे आवळ्याचे तुकडे एका ताटामध्ये छान मोकळे ठेवून द्यायचे आहे. पण तुम्ही ही प्रोसेस करताना शक्यतो स्टीलचं किंवा पितळ, ॲल्युमिनियमचे भांडे न वापरता या प्रकारचे ताट किंवा प्लॅस्टिकच्या ताट किंवा एका सुती कापडावर देखील हे कँडी वाळवून घेऊ शकता. आता हे सगळे मी एका प्लेटमध्ये लावून घेतलेले आहे. माझी आवळा कँडी जास्त होती त्याच्यामुळे मी हे 2 ताटात पसरून घेतलेलं आहे आणि कडकडीत उन्हामध्ये आपल्याला हे 2-3 दिवस एक सुती कापड झाकून वाळवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही फॅनखाली सुकून द्या, पण दिवसातनं एखादा तास तरी ह्या कँडींना ऊन देणं खूप गरजेचं आहे. हे आपण वर्षभर साठवणार आहोत. बघा, तुम्हाला एक कँडी तोडून दाखवते. छान मार्केट स्टाईल मऊ लुसलुशीत आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. आपण तयार केलेली आवळा कँडी अजिबात काळी पडलेली नाही. आता आपण याच्यावरती पिठी साखर घालून घेऊ.
पिठी साखर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला पिठी साखर घालून आवडत नसेल तर तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. पण बाजारामध्ये जशी आवळा कँडी मिळते तशी आवळा कँडी तयार करण्यासाठी इथे मी पिठी साखरचा वापर केलेला आहे. आता ही पिठी साखर आपल्याला छान कँडीला मिक्स करून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती पांढरी शुभ्र छान खोबऱ्यासारखी आपली आवळा कँडी तयार झालेली आहे. आता ही आवळा कँडी वर्षभर स्टोअर कशी करायची ही मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. एका हवाबंद काचेच्या भरणीमध्ये आपल्याला हे स्टोअर करून ठेवायचं आहे, ज्याच्यामुळे आवळा कँडी वर्षभर देखील छान टिकते. पण ही आवळा कँडी बनवताना पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने आवळा कँडीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.